नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशीला आपल्या घरात Devichi Oti का भरावी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि हा व्हिडिओ खास करून विवाहित महिलांसाठी आहे, कारण ओटी देवीची असू द्या किंवा इतर महिलांची असू द्या, ती ओटी भरते फक्त विवाहित महिला. आषाढी एकादशी ही फक्त एक तिथी नाही, ही भक्ती, श्रद्धा आणि आपल्या संस्कृतीच्या मुळाशी असलेली एक दिव्य भावना आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू योग निंद्रेत जातात आणि पुढची चार महिन्याची Chaturmas यात्रा सुरू होते. आपण देवाला झोपवतो, पण त्याआधी एक अत्यंत महत्त्वाचं कर्म करतो, ते म्हणजे Devichi Oti भरणे. हो मित्रांनो, पण प्रश्न पडतो, ओटी का भरायची? ही परंपरा फक्त स्त्रियांसाठीच असते, पण ओटी आषाढ महिन्यात का भरावी? तर मित्रांनो, ओटी म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान. देवी ही आपल्या घराची पालक माता असते. ती लक्ष्मी आहे, ती अन्नपूर्णा आहे, ती दुर्गा आहे. ती संकटापासून वाचवणारी, घराला समृद्ध ठेवणारी शक्ती आहे. देवशयनी एकादशीला भगवान विष्णू झोपतात, म्हणून त्यांची शक्ती देवीचाच कार्यकाळ सुरू होतो. ती आपली रक्षा करते, घर राखते आणि सर्व संकटापासून आपल्याला सांभाळते. म्हणून या दिवशी आपल्या घराच्या कुलदेवीची किंवा लक्ष्मी मातेची, सरस्वतीची, तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरावी किंवा लक्ष्मी मातेची ओटी भरावी किंवा तुमच्या देवघरात तुमची श्रद्धा इतर कोणत्या देवीवर असेल तर तुम्ही त्या देवीची ओटी भरायची आहे. ओटी का भरावी? तर या ओटीतून आपण देवीला एक विनंती करतो, आई आता तू या घराची काळजी घे, तूच आमचं रक्षण कर, सुख समृद्धी, शांतता, आरोग्य आणि सौभाग्य दे. या ओटीतून आपण भविष्यातील चार महिने सुखरूप जावोत यासाठी आपण प्रार्थना करतो. म्हणून ही परंपरा केवळ एक कर्मकांड नसून ती देवीशी जोडलेले एक जिवंत नातं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा खास करून विवाहित महिलांनी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही आपल्या कुलदेवीची किंवा आपल्या घरात जीही देवी असेल त्या देवीची तिच्यासमोर पाट मांडून ओटी भरायची आहे. मित्रांनो, ओटी भरण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात? तर ओटी भरण्यासाठी सौभाग्याचे प्रतीक हळद कुंकू लागतं. नम्रतेचं आणि पूजेसाठी पान, सुपारी, नारळ हे पूर्णतेचं प्रतीक आहे. साडी, ती नऊवारी असेल किंवा एखादी वस्त्र, देवीला नवीन वस्त्र अर्पण कराव्यात. बांगड्या, टिकल्या, फुलं, साखर स्त्री सौंदर्याचं आणि गोडव्याचं प्रतीक. धान्य, तांदूळ आणि हरभरे हे घरात अन्नधान्य कधीच कमी होऊ नये याचं प्रतीक. फळं ठेवावेत, विशेषतः सीताफळ, केळी, हे देवीला नैवेद्याचे प्रतीक. या प्रत्येक वस्तूमागे एक आशीर्वाद दडलेला असतो. हे केवळ प्रतीक नाहीत, हे घराच्या भविष्याचं संचित आहे. या वस्तू ठेवून तुम्ही Devichi Oti घरच्या घरी भरू शकतात. मित्रांनो, ही ओटी भरल्यानंतर तुम्ही Devichi Oti भरताना तुमच्या कुलदेवीचा मंत्र किंवा ओम लक्ष्मी माता नमः किंवा ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप करावा. तुम्ही बांगड्या आणि साडी देवीला अर्पण करताना हा जप केल्यास मनशांती आणि संकटापासून रक्षण मिळते. ओटीत साखर किंवा गूळ ठेवा आणि ते नंतर घरात सगळ्यांना प्रसाद स्वरूपात वाटा. ओटी भरून झाल्यावर देवीच्या चरणांना गंध लावा आणि घराच्या मुख्य दाराजवळ तुम्ही हळद कुंकू लावून पूजा करू शकतात. मित्रांनो, ही ओटी दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या गरीब स्त्रीला दान करू शकतात किंवा विवाहित स्त्रीला तुम्ही दान करू शकतात किंवा ज्या महिलेने ओटी भरली तिने त्यातल्या वस्तू वापरल्या तरी काही हरकत नाही. परंतु ओटी भरायला आषाढी एकादशीच्या दिवशी अजिबात तुम्ही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.